Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel, ज्याचं नाव आहे टॉम अँड जेरीची फॅमिली. तर आज आहे आज शनिवार आहे ना? आज आहे शनिवार.
आज आम्ही बनवणार आहे चिकनची.
बिर्याणी. तर मम्मी पप्पा आज गेलेत बाहेर फिरायला. खूप खूप महिन्यांनंतर आज ते दोघं फिरायला गेलेले आहेत.
आणि त्यांनी फोन पण लिहिलाय खूप खूप परेशानी.
तर आज माझ्याकडे स्वयंपाक आहे, दोन्ही लेकरांच्या आंघोळ्या आहेत, माझी आंघोळ आहे, घर आवरायचं आहे, सगळी कामं आज माझ्यावरती आहे. मम्मी कुठे बाहेर गेली की माझा एक हात तुटल्यासारखा होतो, कारण जर का मी बाकीची सगळी कामं उरकते, झाडून पुसून धुणं, लेकरांच्या आंघोळ्या, तर मम्मी पूर्ण किचन हँडल करते. त्यामुळं मला बाकीच्या कामाचं काही टेन्शन नसतं. तर इकडं दोन्ही लेकरांचे मी पाणी ठेवलं, तिकडं इथे रुद्राचं आहे, इथे कृष्णाचं आहे.
आणि ना
आता ह्यांना फटाफट मी आंघोळ्या घालून घेणार आहे.
इथं बघा, आम्ही ना
आणि ह्याला तर आता काही दात काढल्याशिवाय मी दात काढल्यापासून शाळेत पाठवलेलं नाही आहे.
आता ना मी व्हिडिओ काढून दाखवणार आहे मम्मी बिर्याणी बनवतानाचा.
हां,
त्याला लाईक करा,
कमेंट करा आणि शेअर करा. चला भेटूयात थोड्या वेळाने परत. बाय.
बाय.
आता ही थोडीशी चहा नाश्त्याची भांडी आहेत, ती घासते. इकडे पाणी तापतंय. त्या शिळ्या चपात्या आहेत, म्हणजे कालच्या चपात्या आहेत, ज्या की कुत्र्याला किंवा कुत्रे खातात, कुत्र्यांनाच देतो आम्ही जास्त करून, पण खराब नाही आहेत, कालच्याच चपात्या आहेत. थोड्या उशिराने मम्मी जाऊन किंवा मम्मी जाऊन कुत्र्यांना वगैरे देऊन येईन. चांगले आहेत, खराब नाही देत आम्ही. चिकन जे की दोन तीन पाण्याने स्वच्छ आत्ता धुवून घेतलं. हा सगळा मॅरिनेशनचा मसाला. तर हे सगळं दही वगैरे, तांदूळ सोडून आणि खडा मसाला सोडून दही वगैरे सगळं मी आता चिकनला कोट करणार आहे मॅरिनेट करण्यासाठी. सगळ्यात आधी खाली चिकन आहे, हे चिकन आहे खाली. त्याच्यानंतर मी तुम्हाला जे ताटात मसाले दाखवले, जसं की घरकुल मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, चिकन बिर्याणी मसाला, घरातले मसाले जसे की धना पावडर, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला, दही, हे सगळं आता त्या चिकनवरती टाकलं आहे. त्याला पूर्णपणे आता हाताने मी मिक्स करणार आहे. हाताने स्वच्छ असं हात धुवून मग त्याला पूर्ण कोट करून घेणार आहे. तसे तर चिकन बिर्याणीच्या हजारो लाखो रेसिपी भेटतील आपल्या यूट्यूबवरती, तुम्ही एक किंवा गुगलवरती एक सर्च मारलात तर. पण मी बनवते तर मी टाकते की मी माझ्या पद्धतीने कसं बनवते.
तर आता बघूयात, ह्याला मी कोट करून आता तीस मिनटं ठेवणार आहे. तोपर्यंत माझी जी काही दुसरी कामं आहेत ती फटाफट उरकून घेणार आहे. इकडे तांदूळ आहेत, तांदूळ पण मला त्या खड्या मसाल्यासोबत शिजत घालायचे आहेत, जो की मी ऐंशी टक्के शिजून घेणार आहे. मी काही सुगरण नाही, मला एवढा काही खास स्वयंपाक येत नाही, पण माझ्या हातची बिर्याणी छान बनते. ज्या गोष्टी मला आवडतात जसं की छोले भटुरे, पावभाजी, त्या मी चांगल्या बनवत असते. इकडे सचिनने आणून दिलेलं सामान आहे, कोथिंबीर, टमॅटो, कांदा वगैरे. कांदा पण तळून घ्यायचा अजून आपल्याला. ठीक आहे, चला तर थोड्या वेळाने परत अजून दाखवते काय काय करते मी. हे असं चिकनला मॅरिनेट कोटिंग करून ठेवलं मी. आता ह्याला तीस मिनटं तरी मी असंच ठेवणार आहे आणि थोड्या वेळानंतर पुन्हा मग बिर्याणीची तयारी करणार आहे. आमच्या कृष्णाची आंघोळ झालेली आहे. कृष्णा इकडे बघ, स्माईल. आणि इकडे माझ्या रुद्रची पण आंघोळ झालेली आहे.
हाय.
आणि ह्या दोघांना मी आता अभ्यासाला बसायला लावलं होतं, पण हे कार्टून बघत बसलेत. मग आता ह्या दोघांना मी काय करावं, द्यावेत का फटके?
ना.
मग चला उठा, अभ्यासाला बसा. चला कृष्णा जा, दोघं पण अभ्यासाला बसा, गुड बॉय सारखे पळा. तर आता हा कांदा बारीक चिरून घेतलाय मी उभा, आणि इकडे कढईमध्ये तेल ठेवलंय गरम करायला. आता हा कांदा पूर्ण असा ब्राऊन होईस्तोपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. तिकडे चिकन ठेवलं मॅरिनेशनसाठी. आता हा कांदा तळून झाला की तुम्हाला दाखवते की कितपत तळायचा आहे म्हणून. तर हा कांदा असा मी आता तळायला टाकलाय, चांगला लालसर असा होईस्तोपर्यंत. लालपेक्षाही थोडासा अजून जास्त डार्क कलर घ्यायचा आहे ह्या कांद्याचा. हे तळायला बराच वेळ लागतो. चालतंय, तर मी घेते आता कांदा तळून. तू न्यू पुस्तक कशाला काढले? टीचर ओरडते ना.
मी नाही काढलं, त्यांनीच काढलं.
कृष्णा पुस्तक ठेवून दे, बॅगेत ठेव. टीचर बॅगेत बॅगेत ठेव व्यवस्थित, आणि अजिबात मस्ती नको हा. रुद्र पाडे पूर्ण पाठ झाले पाहिजेत आज, दोन तरी ॲटलिस्ट मला पाडे पाठ पाहिजेत. ठीक आहे, कर, बोलून बोलून कर,
पण ते तू तू तर हे.
पाडे पाठ कर, पाडे. आत्ता कांद्याचा कलर एवढा झालाय, तो तळूस तोपर्यंत मी इकडे टोमॅटो चिरून घेतलेत, उभेच चिरलेत टोमॅटो पण. अजून थोडासा ब्राऊन कलर आला की मग कांदा पूर्णपणे व्यवस्थित तयार होईल आपला.
तळलेल्या कांद्यातच मी ते मॅरिनेट केलेलं चिकन टाकलंय. आता ह्याला एक दहा पंधरा मिनटं तरी परतून घेऊयात. अजून ह्यात टमॅटो टाकायचं आहे, शिजून जाईल. मॅरिनेशन केल्यामुळे ते लवकर शिजतं. मस्तपैकी शिजलेलं आहे. इकडे भात पण नव्वद टक्के वाफवून घेतलेला आहे मी. आता ह्या कुकरमध्ये मी मस्तपैकी त्याचा थर लावणार आहे. भातच शिजवून घेतलेला कुकर आहे. आता इकडे मी खाली लावलेला आहे चिकनचा थर, वरती परत भाताचा थर, परत एक चिकनचा थर आणि परत ता भाताचा थर असं लावून घेतलं. आता त्याच्यावरती कोथिंबीर, पुदिना, थोडासा फूड कलर असं करून त्याला थोडंसं काय म्हणतात चांगलं डेकोरेट करते आणि एक दहा ते वीस मिनटापर्यंत थोडंसं दम देऊन घेते. मग आपली चिकन बिर्याणी रेडी होऊन जाईल. तर इकडे अशी कुकरमध्येच मी दम लावायला बिर्याणी ठेवली आहे. त्याची की वाफ अशी उडती आहे वरती. इकडे भांडे बिंडे घासून झालेत. गॅसची फ्लेम पण लो आहे. आता बंद करते, बस झालं, खूप दम दिलाय तिने. आमच्याकडे बघा चिमण्या आल्यात, चिमण्या. ए चिवताई, तांदूळ देऊ तुला खायला? चिवताई या खूप कमी दिसतात आजकाल, क्वचित दिसतात. बघा चिमणी पण आहे आणि चिमणा पण आहे. त्यांना थोडेसे तांदूळ देते मी. बघा तू बघतोय काही खायला देते का नाही, फक्त व्हिडिओच काढते म्हणून.
आज ना मम्मीने बिर्याणी बनवली चांगली.
आता कृष्णा पण खाणार आहे. कृष्णा खाणार ना बेटा तिखट?
मी पण खाणार आहे. एक नंबरची बनवती,
आता खा आणि मला सांगा बरं कशी बनली आहे.
एक नंबरची झाली.
तिखट नाही ना झाली?
नाही.
आणि आता आमचा कृष्णा पण खाणार आहे तिखट तिखट. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांसारखा शूर, वीर आणि स्ट्रॉंग बनणार आहे, हो ना?
आणि धाडसी.
हा, कशी झाली कृष्णा बिर्याणी? बिर्याणी कशी झाली?
छान.
फक्त छान झाली, तिखट नाही आहे ना? सगळी खाणार ना?
खूप नाही.
बिलकुल नाही ना? Okay, bye.
Bye bye.
इकडं रुद्रच्या पप्पांना आला होता जोश. क्रिकेट खेळण्याचा पहिला बॉल गेलेला आहे नो बॉलमध्ये आणि आता दुसरा बॉल मारलेला आहे फोर. तर महा जल्लोष.
कृष्णा कुठे?
बॉलर बॉलरने बॉल टाकलाय, पण खेळाडू म्हणतोय नको आता मी कामाला जातो, तुम्ही तुमचं खेळा.
रुद्र थोडा वेळ खेळ आणि मग वरती जा.
तर अशी ही सगळी आमची लेकरं खेळत होती. त्यांना खेळताला सोडून आम्ही निघालो आहोत आमच्या कामावरती जाण्यासाठी.
कोण?
रोजचं रुटीन हेच आहे. संध्याकाळी सहाला जातो आम्ही. ओ पी डीमध्ये गेलो, संध्याकाळचे वाट वाजलेले होते पावणे आठ, तरी पण सर काही आलेले नव्हते.
तुला थोडी खायची.
इथे चिलमध्ये वृषाली आणि लप्पा सरांची वाट बघताना आणि मी टेन्शनमध्ये सरांची वाट बघताना. मला टेन्शन होतं सर उशिरा येणार, मग ओपीडी उशिरा सुट संपणार, सुट्टी उशिरा होणार.
हॅलो गाईस, बघा आज कोण आलंय ओपीडी मध्ये.
इकडे आल्या होत्या दीपाली मॅम शरा आम्हाला भेटण्यासाठी.
आमच्या स्वीटेस्ट डॉक्टर दीपाली मॅम.
आम्हाला खूप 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 छान वाटतं जेव्हा केव्हा मॅम आम्हाला भेटायला येतात तेव्हा.
नाही, आमच्यासाठी still he she is our best friend.
आणि शरा खात होती panipuri आणि मी काहीतरी बडबड करत होते, व्लॉगसाठीच करत होते I think, पण आता व्हॉइसओव्हरच करते.
आणि आमची क्युटेस्ट शरा मॅम. माझं तर आज आलेल्या होत्या दीपाली मॅम ओपीडीमध्ये शराला घेऊन आम्हाला भेटण्यासाठी.
तर आता झालेली आहे आमची सुट्टी, घरी निघालेलो आहोत आम्ही. नाही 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 सुट्टी नव्हती झाली.
सुट्टी झालेली आहे आमची, सर गेलेले आहेत, पण एका पेशंटला इंजेक्शन द्यायचं आहे म्हणून अजून काय आम्ही गेलेलो नाही आहोत.
सुट्टी होऊन पण आम्ही तिथेच अडकलो होतो, कारण एका पेशंटला इंजेक्शन द्यायचं होतं आणि ते पेशंट प्रियाकडे होतं, जे की मेडिसिन्स ती एक्सप्लेन करून सांगत होती, त्यामुळे त्यांना खाली यायला होत होता उशीर.
सचिन येऊन थांबलेत. नेहमी मी सांगते त्याप्रमाणे आत्ता वाजलेले आहेत
आम्हाला आज नुसतं ओपीडीमध्ये सरांची वाट पहा, पेशंटची वाट पहा, वाट पाहण्यातच आजची ओपीडी निघून गेली.
पावणे दहा. तर आज आम्ही चालत चालत नाही जाणार आहोत, आज जाणार आहोत सचिनच्या गायडिंगवरती, गाडीवरती गाडीवरती इकडे वृषा आहे, इकडे मी आहे, इकडे क्लिनिक आहे, हे सुनसान एरिया आहे आणि आम्ही आता घरी जाणार आहोत.
सचिन येऊन थांबलेले होते. इथे माझी चालली आहे बडबड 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 बडबड.
टन.
आता फायनली आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी.
तर आता चाललेलो आहे आता आम्ही घरी. फायनली हॉस्पिटलच्या बाहेर पडलेलो आहोत.
तेव्हा पण माझी बडबड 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 चालूच होती.
आज खूप लेट झालेला आहे. उशीर खूप झाला. एकच म्हणजे काम नाही नाही प्रियामुळे नाही
प्रियामुळे उशीर झाला.
तर
झाला, ती काहीही बोलते.
काय बडबड करते मी खरं.
पेशंटला एवढं छान समजवत होती, पेशंटला तिथं हालून
एखाद्या दिवशी या व्लॉगिंगच्या नादात आहे ना उषा प्रिया मी कडकडून भांडो.
भांडण लावायचे. भांडायचे.
तिच्यामुळे नाही झाला असं नाही म्हणता येणार. पेशंटला इंजेक्शन द्यायचं होतं, ते देणं गरजेचं होतं, त्यांना इंजेक्शन दिलंय. आता चाललोय आम्ही घरी. सचिन न्यायला आलेत.